9 वर्ष वाढवलेली सीताफळांची बाग शेतकऱ्याने उपटून टाकली. लागलेला खर्चही निघत नसल्याने घेतला टोकाचा निर्णय. येवती येथील विजय शिंदे या शेतकऱ्याची व्यथा. रिसोड तालुक्यातील येवती येथील शेतकरी विजय बळीराम शिंदे यांनी त्यांच्या शेतातील 9 वर्ष अगदी लेकरासारखी वाढवलेली सीताफळाची बाग दिनांक 26 नोव्हेंबर रोजी JCB लावून काढून टाकली. गेल्या 9 वर्षांपासून ते या बागेची काळजी घेत होते. आता सीताफळाला चांगला भाव मिळेल आणि दोन पैसे घरात येतील या आशेवर असलेल्या शिंदे यांना योग्य भाव मिळत नसल्याने आणि ऐन विक्री करण्याच्या वेळेवर या सीताफळांच्या फळांमध्ये होत असलेल्या अळ्यांमुळे ते त्रस्त झाले होते. अनेक औषधी फवारणी करून पाहिले पण उपयोग झाला नाही. फळ विकत घेणारे बागवान पण योग्य भाव देत नव्हते. या सगळ्या गोष्टींना कंटाळून शेवटी त्यांनी बाग काढून टाकण्याचा निर्णय अगदी जड अंतःकरणाने घेतला. आज सकाळपासूनच JCBच्या सहाय्यानं सीताफळांची झाडे उपटून टाकली जात आहेत. अनेक वर्षांपासून प्रचंड खर्च करून वाढवलेली सीताफळांची बाग उद्ध्वस्त करताना शेतकऱ्यांना प्रचंड वेदना होत असतील. या वेदनांची दखल शासन घेईल का? त्यांना नुकसान भरपाई मिळेल का? असा प्रश्न उपस्थित होतो आहे. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गोपाल तिवारी, वाशिम.